सुट्टी मेकर गाडी उभी करा आणि पट्टीचा वापर करा, कारण एक चूक मागात पडू शकते. इथं चुकीला माफी नसते. दोन सुटले आणि दोन सुटला. अजितदादा केसरी उरुळीकरांच्या मैदानातला सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा महासंग्राम. दुर्वा उडतोय, परंतु गुलाल कुणाच्या नसीबे. इथं एक बैल पळून चालत नाही, दोनदार पळायला लागतो, जोरदार पळून चालत नाही, ड्रायव्हर चालायला लागतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. पर्याय नवीन खरेदी आणि आर्याल नवीन खरेदी, दोन्ही नवीन खरेदीमध्ये लढत झाली. अतिशय सुंदर अशी लढत झाली. आजच्या मैदानामध्ये दोन नवीन खरेदी झाल्या आणि त्या दोन नव्या खरेदीमध्ये या ठिकाणी लढत झाली. सुंदर अशा गाड्या पळाल्या.
पोलीस स्टेशनचे पी एस I Shriram Palve साहेब यांचा या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं सन्मान होतोय. साहेबांना विनंती, आपला सन्मान घेण्यासाठी समोर यायचंय. अजित शेठ घारे यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. सूरज वाडळे यांना विनंती.
अजय शेठ गारे यांच्या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे.
सेमी फायनल दोन चा निकाल, दुसरा नवा चेहरा. सेमी फायनल दोन चा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी काय भरात संस्कृत तुकाराम आगलावे उरुळी देवाची या गाडीचा एक नंबर जबर गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली संस्कृत तुकाराम आगलावे उरुळी देवाची यांची नवीन खरेदी. गणाभाव पाहिला आणि जुगुडला नाशिककरांचा तेजा पाहिला. तेजा आणि गणाची सुंदर गाडी आणली. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
शेठ घारे आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय. आपण या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे.
सतरा लाख रुपयाची खरेदी, सतरा लाख रुपयाची खरेदी आणि पहिल्याच मैदानात पहिल्याच मैदानात फायनल साठी पात्र.
सन्मान आदित्य आदित्य वाडळे यांना विनंती, अजित शेठ घारे यांना सन्मान.
या ठिकाणी जसं बोललं त्या पद्धतीने या ठिकाणी गायत्री अजय शेठ होळकर बुलेट ग्रुप उरुळी देवाची यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली.
पोलीस स्टेशनचे विनंती, आपला सन्मान
त्याबद्दल ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशेचा बक्षीस आहे.
करायचा आहे.